परभणी सारख्या घटना येणाऱ्या काळात होणार आहेत त्या घडवल्या जाणार आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा थेट आरोप भारतीय जनता पार्टी महायुतीवरती आहे त्यांनी आणलेली सत्ता ही ईव्हीएमच्या घोटाळ्याने आणलेली आहे आणि ईव्हीएमच्या विरोधात देशामध्ये जन उद्रेक होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे राज्यामध्ये खतखत निर्माण झालेली ईव्हीएम आंदोलनावरून लक्ष विचलित करण्यासाठी परवणीचं संविधानाची पुस्तिका टार्गेट करण्याचं काम मनुवादी व्यवस्थेने केलाय हा माझा थेट आरोप आहे आज त्यांना आमच्या आडून ईव्हीएमच्या मुद्द्याची हत्या करायची आणि आमचं कोंबिंग करून आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करून महाराष्ट्रात वेगळं वातावरण तयार करून त्या ठिकाणी ईव्हीएमच्या बाबतीत सुरू असलेलं आंदोलन बंद पाडून आम्हाला असणारं उद्वस्त करण्याचं षडयंत्र नेहमीप्रमाणे भाजपा आणि भाजपाच्या हस्तकांनी रचलेलं आहे मी आंबेडकरी तरुणांना समाज बांधवांना आव्हान करतोय की या ठिकाणी जशाची तसं उत्तर देण्याची भूमिका तुम्ही घेतली त्याबद्दल जय भीम ईव्हीएमचं आंदोलन अशाच पद्धतीने आपल्याला लढायचंय ईव्हीएमच्या विरोधात आपणच बंड करू शकतो ईव्हीएम आपणच हटवू शकतो आणि बाबासाहेबांची अस्मिता सुद्धा आपणच जिवंत ठेवू शकतो भाजपाने जो प्रयोग काल केलाय तो निंदनीय भाजप आणि भाजपा हस्तक हा आंबेडकरी समूहाचा अस्मितेला त्या ठिकाणी विटंबित करून त्यांच्या मुद्द्यावरचं लक्ष विचलित करतायत हेच यामागचं गमक आहे दुसरं तिसरं काही नाही या घटनेचा मी निषेध करतो संविधानाच्या विटंबनेनंतर परभणीमध्ये आज बंद पाळला परभणीच्या आंबेडकरी नेत्यांनी अतिशय संयमाने हा बंद कडकडीत पाळून निषेध केला दुपारच्या नंतर यामध्ये नेमकं काय घडलंय की काही अनुचित प्रकार घडलेले आहेत पोलिसांना माझं आव्हान आहे की कालपासून जर गांभीर्याने घेतलं असतं तर ही घटना घडली नसती त्याच्यामुळे आरोपी अटक जरी असला तरी त्याचा मास्टर माइंड अटक झाला पाहिजे आरोपीची नार्कोटेस्टची मागणी योग्य आहे फास्ट्रॅक कोर्टाची मागणी योग्य आहे रायगडच्या पनवेलमध्ये सुद्धा विहार तोडून बुद्ध आणि बाबासाहेबांची विटंबना केली त्यात सुद्धा आरोपी माते फिरूय इथं सुद्धा आरोपी माते फिरूय नांदेडला घटना घडली आरोपी माते फिरूय आंबाजोगाईला घटना घडली आरोपी माते फिरू ते हे थांबलं पाहिजे आणि याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे ठोस भूमिका घेतली असती कालच सवन पथक असेल आधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून तपास असेल तो केला असता तर अवघ्या बारा तासात मुख्य आरोपी सापडला असता हिंदू समूहाचा काल एक मोर्चा झाला त्या मोर्चाचा काय संबंध हा प्रश्न पडतो त्या अँगलनी तपास केला पाहिजे तो केला नाही पोलीस कशामुळे मुख्य आरोपीला पाठीशी घालतय हा आमचा प्रश्न आहे त्यांना कुणाचा दबाव आहे हो का राज्य सरकार ज्या प्रवृत्तीचं आहे त्या विचारधारेने हा हल्ला केलाय का नेमकं महाराष्ट्र वेटीस धारण्याच्या पाठीमागं कुणाचं षडयंत्र आहे मी परभणीच्या समाज बांधवांना आव्हान काल सुद्धा केलंय आज सुद्धा करतोय की तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेमुळे आज देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचं अस्तित्व बाबासाहेबांची अस्मिता आणि त्याला जपणारा समाज जिवंत हे तुम्ही दाखवून दिलं त्याबद्दल तुम्हाला मी जयभीम करतो परंतु काही या आडून पुन्हा एकदा हिरो आणण्याचा प्रयत्न करतायत त्यांना माझा सल्ला आहे की आयुष्यातल्या एकाही दंगलीत तुम्ही तुमचं कुटुंब आणि लेकरं नाहीयेत यामुळे स्टेटमेंट देताना संयमाने स्टेटमेंट द्या पंचेचाळीस हजार तरुणांचं आयुष्य भीमा कोरेगावच्या दंगलीत बर्बाद झालं खैरलांजीच्या वेळेस काही झालं आणि आता पुन्हा त्या दिशेने कुणी थिनगी टाकून आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं षडयंत्र रचलं असेल तर ते सुद्धा सावध भूमिकेतून आपण पुढे गेलं पाहिजे राजकीय पोळीसाठी गावकुसातला समाज धोक्यात घालण्याचं काम कोणत्याही पुढाऱ्यांनी करू नये असं मी आवाहन करतो एवढं मात्र खरंय की मास्टर माइंडला आम्ही सोडणार नाहीत त्याचा यावेळेस तरी छाडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही प्रशासनाने आम्हाला मदत करावी आणि या ठिकाणी परभणीमध्ये जे काही दुपारच्या नंतर अनुचित प्रकार घडला तो एक त्या ठिकाणी समूहाच आक्रमक भूमिका होती याला प्रशासन सरकार सुद्धा जबाबदार आहे आणि म्हणून कुठेही कोंबिंग न करता कोणत्याही भीमसैनिकावर गुन्हा दाखल न करता हे प्रकरण त्या ठिकाणी मुख्य आरोपीच्या शोधाच्या दिशेने न्यावा असं आव्हान मी करतो आणि समाज बांधवाला सुद्धा संयम आणि शांतता राखण्याचं आव्हान करतो तुम्ही कालच जो दानका दिलाय त्या दणक्यातून देशामध्ये आंबेडकरी समाज आणि जय भीमचा नारा बुलंद आहे हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे जय भीम